नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण एकरंगी साडीवर कोणत्याही एकरंगी साडीवर शोभून दिसेल अशी सुंदर अशी blouse design बघणार आहे. तर बघा, मी गळ्याचा शेप जो आहे तो कसा खडूने मार्किंग केलेला आहे त्या पद्धतीमध्ये गळा कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता मेन फॅब्रिक जे आहे बघू शकता तुम्ही, माझी पिस्ता कलरचा ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरती आपण थोडंसं हिरवा कलरचं अस्तर लावलेलं आहे आणि गळ्याचा जो शेप आहे त्या शेपच्या आकारामध्ये मी शिलाई मारून घेते गळ्यावरती. गळा जो आहे तो आपण पाव पाव इंचाची शिलाई मार्जिन सोडत स्टिच करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पाठीमागच्या खालच्या बाजूला सुद्धा मी फोल्ड करणार आहे, तर त्यासाठी मी खालच्या बाजूने सुद्धा एक शिलाई मारून घेतलेली आहे. आता काय करायचं आपल्याला, गळ्यातला जो एक्स्ट्रा कपडा होईल आपला मेन फॅब्रिकचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि गळ्यावरती छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत, ज्यामुळे गळ्याचा शेप जो आहे तो आपला एकदम व्यवस्थित येणार आहे. आणि गळ्याचा शेप जो आहे तो आपल्याला तर खालच्या बाजूवरती एक दाब शिलाई देऊन घेते आणि गळ्याचा जो शेप आहे त्याचे टोक जे आहेत खालच्या बाजूला एखाद्या स्क्रूड्रायव्हर किंवा कशाने तर तुम्ही काढून घ्यायचा आहे शेप आणि व्यवस्थित त्याच्यावरून शिलाई मारून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही गळ्यावरती शिलाई मारून घ्या. आणि अशा पद्धतीने आपण गळ्यावरती शिलाई मारून झालेली आहे. आता साईडच्या ज्या बाजू आहेत आपल्या अस्तरच्या त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा होईल मेन फॅब्रिकचा तो आपण कटसुद्धा करून घ्यायचा, ज्यामुळे आपला बॅक पार्ट जो आहे तो आपला जेवढा मापाचा आहे तेवढा रेडी होणार आहे. त्याच्यानंतर बॅक पार्टला असे टक्ससुद्धा घ्यायचे आहेत. तर हे टक्स जे आहेत ते आपल्याला साडेचार इंच उंच आणि अर्धा इंच रुंदीचे टक्स घ्यायचे असतात, ज्यामुळे आपला बॅक पार्ट जो आहे तो व्यवस्थित बसतो. आता गळ्यावरती आपण काय करूया, गोल्डन कलरची लेस लावूया. तर तुम्ही कोणत्याही कलर, एकरंगी कलर असू द्या साडीचा ब्लाऊजचा, तर त्याच्यावरती गोल्डनचं मॅचिंगच होतं आहे. तर बघा मी कुठल्या शेपमध्ये डिज लेस लावते. तर बघा गळ्यावरचे जे आपले फर्स्ट आकार बदललेला आहे, पहिल्यांदा स्टार्टिंगचं जिथं गळ्याचं वळण आहे त्या वळणापर्यंत मी डबल लेस लावून घेतलेली आहे. आणि आता खालचा जे आपला स्टार पद्धतीचा गळा आहे त्याच्यावरती कोणत्या पद्धतीमध्ये लेस लावायची ते बघू शकता तुम्ही. तर बघा काय केलं आहे, मुंड्यावरती आकार ले खडूनी मार्किंग केलेलं आहे आणि त्या शेपमध्ये आपल्याला लेस लावून घ्यायचे. तर एकदम सुंदर अशी आपली डिझाईन जी आहे ती रेडी होणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका.
तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल, मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर कोणत्याही एकरंगी साडीवर शोभून दिसेल अशी blouse design आहे. तर बघा आता ही जी लेस आहे ते आपण डबल लेअरमध्ये लावणार आहे. व्यवस्थित आकार आपल्याला बदलायचा आहे, व्यवस्थित आकार द्यायचा आहे लेसला, ज्यामुळे आपल्या गळ्याचा शेप जो आहे तो एकदम व्यवस्थित येणार आहे आणि आपला गळा जो आहे तो परफेक्ट रेडी होणार आहे. तर अशा पद्धतीने आपला गळा जो आहे तो रेडी झालेला आहे. याला आपण आता लटकनसुद्धा लावून घेणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.